मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी संपलेली असून या विधानसभेच्या निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी दोनशे तीस ठिकाणी महायुतीला घवघवीत यश मिळालेले असून त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश मिळालेले असून शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न ठिकाणी विजय प्राप्त करण्यात यश आले आहे. तसेच एक्केचाळीस ठिकाणी अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसला आपले आमदार निवडून आणण्यात यश मिळालेले आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, महायुतीने मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचे सांगण्यात येत असून त्यांचा शपथविधी गुरुवारी पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता होणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून व राजकीय वर्तुळातून सांगण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, या शपथविधी सोहळ्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा व अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, मुख्यमंत्रीपदासह देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खाते, उपमुख्यमंत्रीपदासह एकनाथ शिंदे यांच्याकडे कृषी खाते, उपमुख्यमंत्रीपदासह अजितदादा यांच्याकडे अर्थ खाते, तसेच मंगलप्रभात लोढा न्याय व विधी खाते, तसेच शंभूराजे देसाई जलसंपदा खाते व हसन मुश्रीफ यांच्याकडे दुग्धविकास खाते सोपवले जाणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून व राजकीय वर्तुळातून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस व इतर मंत्रिमंडळ हे गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी शपथ घेणार असून हा शपथविधी सोहळा सायंकाळी पाच वाजता होणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून विधानसभेत उदयास आलेला असून एकशे बत्तीस ठिकाणी विजय प्राप्त करताना.